आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाशिवरात्रीविषयी मराठी निबंध पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. महाशिवरात्री. महाशिवरात्री हा हिंदूंचा एक महत्त्वाचा सण आहे. आपल्या देशात महाशिवरात्री सणाला खूप महत्त्व आहे. फाल्गुन महिन्याच्या कृष्ण चतुर्दशीला पडणाऱ्या शिवरात्रीला महाशिवरात्री असे म्हणतात. महाशिवरात्री भगवान शिवची महान रात्र म्हणून ओळखली जाते. महाशिवरात्री या सणादिवशी भगवान शिव म्हणजेच महादेव यांची अगदी भक्तिभावाने पूजा केली जाते. या दिवशी उपवास देखील केला जातो. भाविक मंदिरात पंचगव्य म्हणजेच गाईचे दूध, तूप, शेण, गोमूत्र आणि दही लावून शिवलिंगाला अभिषेक करतात. महाशिवरात्रीला बेलाचे पान, धोत्र्याचे फूल व पांढरी फुले यांना विशेष महत्त्व आहे. महाशिवरात्रीच्या निमित्ताने भारतभर विविध तीर्थक्षेत्रे तसेच प्रामुख्याने 12 ज्योतिर्लिंगाच्या स्थानी विशेष यात्रा भरतात. अनेक भक्त महाशिवरात्रीला रात्रभर जागरण करतात. असे मानले जाते की रात्रभर जागृत राहणे आणि भगवान शंकरांची भक्ती केल्याने अपार आशीर्वाद आणि पुण्य मिळते. असे म्हटले जाते की समुद्रमंथनाच्या वेळी विष निर्माण झाले होते. या विषात ब्रह्मांडाला नष्ट करण्याची ताकद होती आणि या विषाला नष्ट करण्याची ताकद फक्त भगवान शिव यांच्यात होती. त्यामुळे विश्वाला या विषाच्या प्रभावापासून वाचवण्यासाठी शंकर भगवान यांनी हे विष प्राशन केले. हे विष त्यांनी आपल्या कंठात ठेवले, म्हणून शंकर भगवान यांना नीळकंठ असे म्हणतात. भारतात विविध भागात महाशिवरात्री उत्सव विविध पद्धतीने साजरा होतो. उत्तर प्रदेशातील वटेश्वर मंदिरात शिवरात्रीनिमित्त भाविक राजस्थान, मध्य प्रदेश येथून पाण्याची कावड घेऊन पोहोचतात आणि भगवान शिवांचा अभिषेक करतात. आसाम व ओरिसा राज्यात भाविक शिवरात्रीचा उपवास करतात आणि शिवमंदिरात जाऊन दर्शन घेतात. काश्मीरमध्ये महाशिवरात्रीदरम्यान होणारी बर्फवृष्टी ही पवित्र मानली जाते.
तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाशिवरात्रीविषयी मराठी निबंध पाहिला आहे. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.